श्रवण करण्याकरता आहेत. माझ्या माय माऊल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. उत्कृष्ट साऊंड सिस्टीम आणि अतिशय सुंदर देखणं आयोजन, नियोजन, संयोजन आणि प्रायोजन श्री संत ज्ञानेश्वर सेवा मंडळाने या ठिकाणी केलं आणि आजच्या दिवशीची सेवा माझ्याकडे आहे. एकाच मिनिटात माझा परिचय, कीर्तनाला प्रारंभ. तसं माझं नाव हरिभक्त परायण शिवशाहीर कल्याण महाराज काळे पाटील. गाव माझं भातकुडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. माय बापाव, इयत्ता चौथीमध्ये असताना वयाच्या नवव्या वर्षी ज्यांच्यामुळे देव टिकला, ज्यांच्यामुळे धर्म टिकला, ज्यांच्यामुळे संस्कृती जिवंत राहिली, एवढंच नाही तर वारकऱ्यांच्या गळ्यातील माळ, गळ्यातील टाळ आणि कपाळाचा गंध आणि आया बहिणींच्या कपाळाचं कुंकू ज्यांच्यामुळे अबाधित राहिलं ते महाराष्ट्राचं लाडकं दैवत. कदाचित त्या राजाचं मंदिर नसेल पण कोट्यावधीच्या हृदयाच्या मंदिरावरती विराजमान झालेलं दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज. आणि महाराजांचा पहिला शाहिरी पोवाडा इयत्ता चौथीमध्ये असताना गायला. माझं एम ए पर्यंत शिक्षण झालं. एम ए संगीत कला विशारद आहे आणि महाराष्ट्रातले तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं चारशे साडेचारशे पुरस्काराचा मी मानकरी आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनचा एक ग्रेड मान्यता प्राप्त कलाकार आहे. आणि केवळ महाराष्ट्रात नाही तर माझ्या वारकरी संप्रदायाच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, छत्रपतींच्या आशीर्वादानं शिवरायाचा पोवाडा आणि कीर्तन केवळ महाराष्ट्रात नाही तर दिल्लीला आणि परदेशात सुद्धा मला जाण्याची संधी मिळाली. हे माझं काही नाही, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. आणि म्हणून मन मंदिरा गजर भक्तीचा या कार्यक्रमात अनेक वेळेला आपण मला पाहिलं असो. आणि गेल्या पंधरा सोळा वर्षापासून आजही महाराष्ट्र.